स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशभरात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन आमगाव येथे अंमली पदार्थ विरोधी सप्ताह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अंमली पदार्थाच्या विरोधात प्रतिज्ञा घेतली. समाजाला व्यसनमुक्त ठेवण्याच्या संकल्पनेतून ही प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी नशा ही आयुष्याचे नुकसान करते, समाजाला अधोगतीकडे नेते, म्हणून नशामुक्त समाज घडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया हा संदेश देण्यात आला. यानंतर जनजागृतीसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नशामुक्ती सेवा समितीचे स्वयंसेवक यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात पोलीस स्टेशन येथून आंबेडकर चौक, देवरी रोड मार्ग, संताजी चौक, मानकर चौक, गांधी चौक, कामठा चौक व शहरातील मुख्य मार्गांनी होत शेवटी पोलीस स्टेशन आमगाव येथे समारोप करण्यात आला. रॅलीदरम्यान नागरिकांमध्ये अंमली पदार्थापासून दूर रहा, व्यसनमुक्त रहा, निरोगी समाज घडवा असा प्रभावी संदेश देण्यात आला. गावोगावी घोषणाबाजी व जनजागृती करून नागरिकांना नशामुक्त जीवनशैलीचा संकल्प करण्यास प्रवृत्त करण्यात आले. हा उपक्रम पोलीस अधीक्षक गोरख भामरे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन आमगाव येथून अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस पाटील यांनी उत्साहाने सहभाग घेतला. तसेच स्थानिक युवक व नशामुक्ती सेवा समितीचे स्वयंसेवकही या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले. पोलीस विभागाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून समाजामध्ये अंमली पदार्थाविषयी जनजागृती घडविण्यासाठी हा प्रयत्न उपयुक्त ठरणार आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.